दादांचा असा पण नाही विषय, दादा पूर्ण कष्टातून निर्माण झालेलं नेतृत्व होतं. दादांची सुरुवात म्हणजे गायींच्या गोट्यापासून सुरुवात झालेली होती. शेतकऱ्याविषयी जाणीव होती, शेतकरी तळमळ होती. अगदी गायींचा गोठा ह्यापासून सर्व दादांना कामकाज बघितलेलं होतं. त्यामुळे दादाला प्रत्येक कुटुंब कसं चालतं, काय चालतं ह्याचा बारकाईने अभ्यास होता. हे कुटुंब गरीब आहे, ह्यांचा उदरनिर्वाह कसा होतो, ह्या
त्या गोष्टी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये स्वतः पाहिल्यामुळं त्या गोष्टींची जाणीव होते त्यांना त्या ह्याच्यात.
स्वतः पाहिलेले आहेत, त्यामुळे ते प्रत्येकाला विचारतात. तो गरीब कार्यकर्ता, एखादा गरीब घरातला कार्यकर्ता असेल तर त्याला योग्य सल्ला, राजकारणाला पैसे लय लागतात, राजकारण करणं आपलं काम नाही, आता डायरेक्ट स्पष्टपणे सल्ला देणार, तू तुझा परपंच बघ, कामधंदा बघ, तुला ज्यावेळेस वाटेल बाय थोडस हे झाल्यानंतर मग तू त्यामध्ये ये, असं सांगण्याचा एक सल्ला दादा नेहमी देतो.
हा,
आणि उद्योगधंदा ही महत्वाचा, काय करता हा प्रश्न दादाचा असतो.
आता इथूनच आम्ही 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अत्यंत दुःखद घटना घडली आणि आपले उपमुख्यमंत्री, आता त्यांना आपण माजी उपमुख्यमंत्री म्हणू शकतो, अजितदादा पवार यांचं विमान या ठिकाणी कोसळलं आणि त्यांनी त्यांच्याच बारामतीच्या मातीमध्ये शेवटचा श्वास घेतला.
त्या बाजूला
आपलं नाव काय?
कारंडे दत्तात्रय.
तुम्ही कुठल्या गावचे आहेत?
मी इथल्या बारामती जवळ एक कोराळे बुद्रुक म्हणून ते गावचं आहे.
अजितदादा हे नाव ऐकल्याच्या नंतर तुमच्या मनात पहिली गोष्ट काय त्यांच्याबद्दल आठवण येते?
अजित दादा म्हणजे आमचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे की अजित दादा विषय म्हणलं तर दादा म्हणजे आमच्या एक घरातला माणूस असल्यागत आमच्यासाठी, बारामतीकरांसाठी एकदा एखाद्या कुटुंबातला एक सदस्य प्रत्येक कुटुंबातला असं दादांचं आमच्या मनात स्थान आहे दादाविषयी.
बारामतीकरांसाठी. मी असं ऐकलं होतं की ज्यावेळेस दादांच्या विमानाचा अपघात झाला, जेणेकरून की या गोष्टीचा कोणाला विश्वास बसत नव्हता की अचानक सकाळी सकाळी अपघात होऊ शकतो, म्हणजे झालाय झालाय म्हणजे लोकांना त्याच्यावर विश्वास पण बसत नव्हता.
आज देखील कुणाला विश्वास बसत नाही या गोष्टीवरती.
आज देखील कोणाला विश्वास बसत.
आज देखील विश्वास बसना की दादाच होते म्हणून. प्रत्येकाचं प्रेम मनापासून बोलते की दादा नसतील ते.
ती पण एक आता मध्ये गोष्ट आली होती की विमानामध्ये 6 व्यक्ती होते बसताना, आणि इथं ज्यावेळेस आपला बॉडी सापडल्या, डेड बॉडी सापडल्या, त्यावेळेस त्याच्यामध्ये 5च सापडल्या. त्याच्यामध्ये असा एक संशय व्यक्त केला जातोय की 6वा व्यक्ती कोण आहे किंवा दादा त्याच्यात होते का नाही, असं एक सोशल मीडियाला रुमर चालू आहे की दादा त्याच्यामध्ये नसतीलच. आणि आज पण बारामतीकरांना वाटतं की दादा अचानक येऊ शकतात. याच्याबद्दल बारामतीच्या एरियामध्ये जर आपण पाहिलं तर लोकांचं मनामध्ये सध्या काय नेमकं चालू आहे?
अशी एक प्रत्येकाची एक नाही ना, एक भावना, एक सोशल मीडिया एक लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण करण्याचं काम करत या की दादा असतील दादा, पण परंतु येथील नजीक ते लोकांना जे सांगितले की दादांना आम्ही ओळखू शकत नाही का, दादांच्या हातातील घड्याळ पाहिलं.
हा,
मी आता इथं खाली मी पण पाहण्यासाठी आलो, त्यावेळेस मी खाली जाऊन एक शेतकऱ्याला विचारलं, तुम्ही स्वतः बघितलं का, स्वतः पाहिलं का? ते म्हणले त्यांच्या हातात घड्याळ होतं, रुबाबदार शरीर, त्यांचं अंग, हे शरीरानं आपण काय दादांना ओळखू शकत नाही का? त्यांनी सांगितलं, म्हणलं चेहरा दिसत होता का, चेहऱ्यावर चेहरा, मग त्यांनी सांगितलं चेहरा बिहरा सर्व जळत, पण आकार, चेहऱ्याचं वर्णन बिर्णन सगळं म्हणजे वाटत होतं. काही बाजूला काही जळत होतं, या बाजूला, अशा प्रकारच्या घटना होत होत्या गोष्टी. त्यामुळे दादाच होते हे मात्र नक्की 100%. कुणी जरी काही बोलले तरी दादाच होते, होते.
दादा होते. तर दादा असताना बारामती आणि दादा नसताना बारामती याचं तुम्ही काय वर्णन करू शकता?
तर कसं आहे, आमच्या नेत्यानं सर आधीच दादांना बारामती आधीच एक 10 ते 15 वर्षांपुढे नेऊन ठेवलेली आहे.
हा, बाकीच्या तालुक्यांच्या तुलनेमध्ये पुढे दिसतं.
म्हणजे इतका विकास त्या प्रचंड बाकीच्या तालुक्यांच्या तुलनेमध्ये हा बारामती तालुका म्हणजे एक जगात एक नंबरचा तालुका असल्यागत तालुका आहे हा.
हा,
म्हणजे की सर्व सुखसुविधा सर्व या गोष्टी दादांना करून ठेवलेल्या आहेत या ठिकाणी. पण आता इथून पुढचा कालावधी, आता जे वहिनी उपमुख्यमंत्री झाल्या किंवा दादांची मुले असतील किंवा आणखी पवार कुटुंबातलं कोण सदस्य असतील, तर यामधून एक दादासारखंच जर नेतृत्व एखादं तयार झालं तर बारामती अजून पण पुढे विकासाच्या दृष्टीने वाटचाल करू शकते 100%. पण दादासारखा माणूस होणे त्यासाठी दादांना 40 वर्ष या तालुक्यासाठी दिलेली होती.
दिलेले.
त्यामुळे दादांसारखा माणूस व्हायला अजून आम्हाला 40 वर्ष किती वर्ष वाट पाहावं लागते आम्हाला सांगू शकत नाही आम्ही.
दादासारखा माणूस पुन्हा निर्मित कधी होऊ शकतो याचं पण सांगता येत नाही.
कोशाची सांगता येत नाही आम्हाला.
दादांच्या जीवनातला जर तुम्हाला विचारलं की एखादी आठवण किंवा एखादा किस्सा, की पहिला कोणता किस्सा तुमच्या नजरेसमोर येतो?
आता दादांचा किस्सा म्हणलं तर माझ्या आयुष्यातील काय म्हणजे दादांकडे मी एखादं काम घेऊन गेलो समजा, तर दादांना ते काम हे जर होत असेल तर हो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. त्यांचे स्पष्टपणे वक्तशीरपणा होता होता.
स्पष्ट भूमिका असायची.
एक तर नाही तरी म्हणतात, नाही तर हो तरी म्हणतात. तर होणार असेल तर डायरेक्ट त्या कोण संबंधित अधिकारी असेल त्याला फोन करून सांगणार, अरे असा असा व्यक्ती आहे, त्याचं ते काम करून टाका.
हा,
पण अधिकाऱ्यांवर प्रचंड अशी त्यांची हे होती, वचक होती, अधिकारी त्यांचं ऐकत होते. त्यामुळे ते एक आम्हाला थोडस भावनिक होतं. आज कोण काय सांगायला गेलं तर अधिकारी त्या लोकांचं ऐकते का बाकी, असं बी मनात निर्माण होतं.
दादाच्या व्यतिरिक्त समजा आपण जर विचार केला तर पवार घराण्याच्या राजकारणाची सुरुवात शरद पवार साहेबांपासून झाली.
पवार साहेबांनी केली. हा.
साहेब आणि दादा यांच्यामध्ये जर आपण कामाची तुलना जर पाहिली तर बारामतीकरांना कोणाच्या कामाची स्टाईल आवडते?
हम्म, हम्म, हम्म.
काम करणारे तर दोन्ही व्यक्तिमत्व आहेत, पण कोणाच्या कामाची स्टाईल जास्त आकर्षित करायची?
हा हा. तसं म्हणलं तर विचार केला तर जे जुने लोक असतील, म्हणजे की जे पवार साहेबांच्या वयाचे असतील, त्या लोकांना साहेब चांगले वाटणार.
हा हा
आमच्या तरुण वर्गाच्या विषयात बघितलं तर आम्हाला दादांचं नेतृत्व आवडतं.
हा, चलतं चलतं.
आताच्या तरुणांना आताच्या बारामतीला दादांची गरज होती.
दादांची.
पण एखादा व्यक्ती निघून गेल्याच्या नंतर त्याला माघारी घेऊन येणं ते कोणाच्याही हातात नसतं.
नसतं.
तर दादांच्या जागी तुम्हाला दादांच्या नंतर कोणाकडून जास्त म्हणजे आपल्या बारामतीचा भार सांभाळेल असे कोणाकडून अपेक्षा वाटते?
तर सर पूर्ण पवार कुटुंबाच आहे, त्यामध्ये सर्वच आहेत पवार कुटुंबातील सदस्य, त्यांचे मुले आहेत दोन्ही, वहिनी इथं.
आता जर आपण राजकारणाचा विचार जर केला तर पवार कुटुंबामध्ये पण आता दोन वेगवेगळे पक्ष झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये पण असं चाललं होतं की दोन्ही पक्ष एकत्र कुठेतरी यायला तयार होत आहेत सध्या.
हा. हा बरोबर.
तर भविष्यात एक बारामतीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं की दोन्ही पक्षांनी पुन्हा एकत्र यावं की काय करावं?
नाही, बारामती करून माझ्या चित्तनाने संजय दोन्हींनी एकत्र येऊनच हे केलं पाहिजे, माझी भावना 100%.
दोघांनी एकत्रित येऊन काम करावं ही यांची भावना आहे.
तर काम कर.
एखादी तुमची आठवण असो किंवा एखाद्या तुम्ही पाहिलेली गोष्ट असो.
नाही नाही, दादा विषय म्हणजे दादा बारामती तालुक्यातला कोणता माणूस असून दे, मग त्यांच्या मागे फिरणारे नेते असेल किंवा सर्वसामान्य एखादा गरीब कुटुंबातला कार्यकर्ता असेल, जे त्या नेत्याला जी किंमत देतात ते त्या सर्वसामान्याला किंमत होते.
हा,
आणि दादा प्रत्येक गावातल्या जवळपास 15 ते 20 लोकांना तरी किमान ओळखत होते, चांगल्या प्रकारे नाव घेऊन प्रत्यक्ष ओळखत होते.
म्हणजे डायरेक्ट नाव घेऊन ते बोलू शकत असेल.
तसं पवार साहेब मोजून 1-2 लोकांना ओळखणार, बाकीच्यांची जास्त लय संपर्क नव्हता.
त्यांचं जास्त म्हणजे बारामती दादांकडे समजा होती.
हा, पण दादांचं दादांकडेच. हा, दादा पूर्ण म्हणजे की तालुक प्रत्येक गाव समजा माझं कोराळे बुद्रुक गाव आहे, कोराळे बुद्रुक मध्ये 20-25 लोकांना त्या तालुक्यातल्या त्या लोकांना ओळखत होते पूर्णपणे, नावाने ओळखायचे त्या लोकांना.
हा, एवढा मोठा माणूस असून समजा नावाने ओळखतो ती खूप मोठी गोष्ट असते.
हा, खूप मोठ्या गोष्टी असायची. नावानं हाक मारली तर त्या माणसाचं मन आपुलकीने असं भरून यायचं की आपल्याला एवढा मोठा माणूस नावानं ओळखतो, हा अभिमानच वेगळा. त्या ते सांगण्याची भावना त्या माणसाची, त्याच्या देखील डोळ्यात दादा गेले मग हळूहळू व्यक्त होत त्या माणसाचे देखील.
हो.
तर दादांना काय ज्या राहिलेल्या गोष्टी आपल्या बारामती तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने राहिलेल्या आहेत. बाकी काही ठिकाणी ग्रामीण भागात कुठे काय आमचा भाग बारामती तालुक्याचा वरचा 22 गाव जिरायती गाव आहे बारामतीचा वरचा भाग, त्या गावाला पाण्याची योजना दादांना या 5 वर्षात बारामती आणि कऱ्हा नदीचा संगम करण्याच्या दृष्टीने दादांची पावलं होती. त्यामुळे बारामती पूर्ण दुष्काळमुक्त करण्याचा वरचे जे 22 गाव हा दादांचा संकल्प होता. या 5 वर्षात दादांनी 100% पूर्णपणे मार्गी लावला असता, कारण त्या माणसाची विकासाची गती त्याची कोणीच महाराष्ट्रात तोड करू शकत नाही.
नाही,
ते माणूस काही पण करू शकतो. म्हणजे त्याच्या डोक्यात आलं बाबा की बाबा आपल्याला हे काम करायचे, ते काम करणारच तो माणूस, कामाचा माणूस म्हणून त्या ओळखीचा दादा.
म्हणजे कामाचा माणूस ते जे म्हटलं जायचं की मी ते पण स्वतः म्हणायचे की मी कामाचा माणूस.
हा, कामाचा, आणि ती ओळख आहे ती कामाचा माणूस म्हणून 100% निश्चितपणे महाराष्ट्रानं बघितले त्यांचं काम. बारामती तालुक्यात तर कोणत्याही जरी माणसाला व्यक्तीला विचारलं तरी दादाविषयी ते विचारलं तर कामाचा माणूस एवढाच शब्द त्यांच्याजवळ असणार, बाकीचे त्यांनी शब्दच बोलणारच नाही ते बाकीच्या गोष्टीवर. काय जे काय दिसतंय हे दादांच्या ह्याच्यामुळेच आहे सर्व बारामतीत.
जे आपण महाराष्ट्रामध्ये अलीकडे पाहतो की सोशल मीडिया वगैरे या गोष्टींमधून काहीतरी बोलून व्हायरल व्हायचं आणि आपली ओळख बनवायची.
ते सोडून दादांची एक वेगळीच ओळख होती की तो माणूस त्यांनी त्याच्या कामाने त्याची ओळख बनवली.
कामाने ओळखली.
आणि बारामतीकर किंवा पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये आपले एक स्थान बनवलं होतं.
तर दादांचा असा पण नाही विषय, दादा पूर्ण कष्टातून निर्माण झालेलं नेतृत्व होतं. दादांची सुरुवात म्हणजे गायींच्या गोट्यापासून सुरुवात झालेली होती. शेतकऱ्याविषयी जाणीव होती, शेतकरी तळमळ होती. अगदी गायींचा गोठा ह्यापासून सर्व दादांना कामकाज बघितलेलं होतं. त्यामुळे दादाला प्रत्येक कुटुंब कसं चालतं, काय चालतं ह्याचा बारकाईने अभ्यास होता. हे कुटुंब गरीब आहे, ह्यांचा उदरनिर्वाह कसा होतो, ह्या
त्या गोष्टी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये स्वतः पाहिल्यामुळं त्या गोष्टींची जाणीव होते त्यांना आणि त्या ह्याच्यात.
स्वतः पाहिलेले आहेत, त्यामुळे ते प्रत्येकाला विचारतात. तो गरीब कार्यकर्ता, एखादा गरीब घरातला कार्यकर्ता असेल तर त्याला योग्य सल्ला, राजकारणाला पैसे लय लागतात, राजकारण करणं आपलं काम नाही, आता डायरेक्ट स्पष्टपणे सल्ला देणार, तू तुझा परपंच बघ, कामधंदा बघ, तुला ज्यावेळेस वाटेल वाय थोडस हे झाल्यानंतर मग तू त्यामध्ये ये, असं सांगण्याचा एक सल्ला दादा नेहमी देतो.
हा,
आणि उद्योगधंदा आहे महत्वाचा, काय करता हा प्रश्न दादाचा असतो.
आता इथूनच आम्ही आता ना पलीकडे पाहिलं की एअरपोर्टच्या पलीकडून आपली MIDC आहे.
हम्म.
आपण जर पाहिलं तर तालुक्याच्या ठिकाणी असे खूप कमी तालुके आहेत महाराष्ट्रामध्ये की तिथे MIDC आहे.
हम्म. बरोबर.
आणि MIDC सारख्या गोष्टी, तसे प्रकल्प मोठमोठाले इथं आणून इथल्या लोकांना रोजगार, किमान काही फॅमिली आपल्याकडे असे असतात, जरी तुमचा एरिया सुपीक असला तरी पण प्रत्येकच व्यक्तीकडे शेती असणं असं नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
तर ते MIDCचा किती फायदा झाला असं तुम्हाला वाटतं की त्या MIDC मुळे लोकांच्या जीवनामध्ये फरक झाला?
नाही नाही, MIDC मुळे बरेच भरपूर लोकांना रोजगाराच्या संधी बारामती तालुक्यातील मिळालेल्या आहेत. त्यामुळे असे बरेच कुटुंब आहेत की ते सुखासमाधाने आपला संसार चांगल्या प्रकारे चालवत आहेत.
म्हणजे उपासमारीची वेळ कोणावर येऊ शकत नाही.
कोण येऊन दिली नाही हे विषय. तरी आमचा
हे काम जे असतात ते खूप मोठ्या प्रमाणावर लोकांच्या जीवनावर परिणाम करत असतात, जसं की MIDC असेल किंवा पाण्याची सोय, आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्या बारामतीमध्ये दिसतात.
हम्म.
किंबहुना काही जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या जिल्ह्यामध्ये जसे रस्ते नाहीत तसे तुमच्या बारामतीमध्ये आहेत.
बारामती.
हा जो सगळा विकास आहे हे शरद पवार साहेब आणि दादा त्या दोघांच्या नेतृत्वामधूनच हा सगळा विकास घडलेला आहे. आणि अशा नेत्यांची खूप गरज आहे महाराष्ट्राला पण. आणि असे नेते ज्यावेळेस आपला सोडून जातात त्यावेळेस राज्याचं, देशाचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान असतं. हेच आपल्या यांच्या बोलण्यातून स्पष्ट होतं. आणि जरीही आपण अशा लोकांना पाठीमागे घेऊन येऊ शकलो नाही, आपण तर वापस आणू शकत नाहीत, पण त्यांनी ज्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये केल्या त्याच्यातला थोडा तरी आपण आदर्श घेऊ शकतो आणि त्या प्रकारे आपण काम करू शकतो. त्यांनी समाजाला पण फायदा होतो, चांगले नेते पण घडतात. ही एक शिकवण दादाच्या जीवनातून आपल्याला भेटते. Thank you.